नमस्कार मित्रांनो, MYSUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्य मंत्रिमंडळ बैठकीतील 5 धडाकेबाज निर्णय. उद्यापासून सर्वांना खुशखबर. 10 सप्टेंबर बुधवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MYSUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा राज्य सरकारकडून लोकोपयोगी निर्णयाचा धडाका घेतला जात असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत सरकारने शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या बैठकीत 4 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. त्यामध्ये उपसा जलसिंचन योजनांसाठी वीज दर सवलतीला मार्च 2027 पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेत सरकारने शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. तर चला राज्य मंत्रिमंडळ बैठकीतील महत्त्वाचे निर्णय पाहूया. पहिला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, उपसा जलसिंचन योजनांसाठी वीज दर सवलतीला मार्च 2027 पर्यंत मुदतवाढ. अति उच्च दाब, उच्च दाब व लघुदाब उपसा जलसिंचन अशा सर्व प्रकारच्या 1789 योजनांना वीज दरात सवलतीमुळे शेतकरी सभासदांना लाभ, शेतकऱ्यांना दिलासा. ऊर्जा विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा. नागरी पायाभूत सुविधा विकास कर्ज योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात हडकोकडून 2000 कोटी कर्ज घेण्यास मान्यता. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा प्रकल्पासाठी 822 कोटी, नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या 4 मलनिस्सारण प्रकल्पांसाठी 268 कोटी, मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा प्रकल्पासाठी 116 कोटी कर्ज उभारणी करणार. नगरविकास विभाग. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अकोला जिल्ह्यातील घोंगा आणि कानडी तालुका मूर्तिजापूर येथील लघु पाटबंधारे प्रकल्प योजनांच्या दुरुस्ती खर्चाची तरतूद करण्यास मान्यता. मूर्तिजापूर तालुक्यातील सिंचन क्षमतेत वाढ होणार. शेतीला पाणी, शेतकऱ्यांना फायदा. मृद व जलसंधारण विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, रायगड जिल्ह्यातील मौजे आसुडगाव तालुका पनवेल येथील शासकीय गायरानातील 4 हेक्टर जमीन भारत सरकारच्या सबसिडरी इंटेलिजन्स ब्युरो यांना अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता निवासस्थाने रहिवासी क्वार्टर्स बांधण्यासाठी देण्यास मान्यता. महसूल विभाग.